मंडळी, छावा चित्रपट रिलीज झाला आणि त्याचं कथा, संगीत, अभिनयासह सर्व प्रेक्षकांनी कौतुकही केलं. मात्र याच छावा चित्रपटावरून अनेकांच्या मनात संभ्रम आहे की चित्रपटात दाखवलेला इतिहास हा कितपत खरा आहे, तो किती इतिहास सुसंगत आहे. चित्रपटाची कथा आणि मूळ घडलेला इतिहास याच्यात छावा सिनेमा किती बरोबर आहे आणि तो जर तसा नसेल तर मग खरा इतिहास, त्यातील पात्र आणि अण्णाजी दत्तो त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांविषयी केलेली कटकारस्थाने, सोयराबाईंनी अकबराला लिहिलेलं पत्र, अकबरानेही संभाजी महाराजांना भेटायला येणं यावर अनेकांची मतमतांतरे जरूर आहे. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे सोयराबाईंनी खरंच अकबराला पत्र लिहिलं होतं का? छत्रपती संभाजी महाराजांचे सोयराबाईंबद्दल काय मत होते? छावामध्ये दाखवलेलं सगळंच योग्य आहे की काही दाखवायचं राहिलंय, हे सगळंच आपण सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी विकी आणि आपण पाहताय vishaych bhari. जगाला माहीत असलेले आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर संभाजी महाराजांना छावा सिनेमाने ग्लोबल केले. मात्र याच छावा सिनेमात दाखवलेल्या ऐतिहासिक घटनांवरून सध्या बरेच मतप्रवाह आहेत. काय आहेत ते मतप्रवाह जाणून घेऊयात. सगळ्यात पहिली गोष्ट तर सोयराबाईंनी खरंच अकबराला पत्र लिहिलं होतं का? मंडळी, छावा सिनेमात दाखवल्यानुसार सोयराबाईंनी छत्रपती संभाजी महाराजांचा काटा काढण्यासाठी अकबरास पत्र लिहिल्याचं दाखवलेलं आहे. मात्र इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत असं म्हणतात की असं काहीच नव्हतं, कारण सोयराबाईंच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेल्या पत्रात ते असं म्हणतात की सोयराबाई या अगदी नितळ मनाच्या होत्या. असं असताना सोयराबाई अकबरास पत्र का लिहितील आणि या पत्रांचे पुरावे देखील उपलब्ध आहेत असं इंद्रजित सावंत जरूर सांगतात. यापुढेही छत्रपती संभाजी महाराज जेव्हा पकडले गेले होते तेव्हा येसुबाईंनी सन्मानाने राजाराम महाराजांना स्वराज्याच्या गादीवर बसवलं होतं. याचा अर्थ असा होतो की बखरकारांनी जे इतिहासात सोयराबाईंना खलनायक ठरवलं ते या पुराव्यांवरून कुठेही सिद्ध होत नाही. यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात अण्णाजी दत्तो यांच्याकडे मोठी जबाबदारी होती. सबंध महसूल खातं हे त्यांच्या अखत्यारीत होतं. मात्र छुप्या पद्धतीने त्यांनी संभाजी महाराजांवर कटकारस्थाने करायला सुरुवात केली होती. अण्णाजी दत्तो आणि त्यांच्यासोबत असलेल्या लोकांनी संभाजी महाराजांविषयी चुकीचा छुपा प्रचार करण्यास सुरुवात केली असं इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत म्हणतात. चित्रपटांमधून जरी त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं गेलेलं दाखवलं असलं तरी त्यांची कटकारस्थाने ही अजून दाखवायला हवी होती असं ते म्हणतात. कदाचित वेळेअभावी छावाच्या दिग्दर्शकाला ते जमलं नसेल असंही ते पुढे जोडून म्हणतात. औरंगजेब हा संभाजी महाराजांचा मोठा शत्रू होताच, मात्र अण्णाजी दत्तो हेही संभाजी महाराजांचे दुसरे सर्वात मोठे विरोधक होते असंही ते पुढे म्हणतात. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे शिर्केंबद्दल सिनेमात जे दाखवलंय तो इतिहासही पूर्णपणे मांडला नाही, तो अर्धवट आहे. राजाराम महाराज जेव्हा जिंजीच्या किल्ल्यात असताना जुल्फिकार खानाने वेढा दिला होता तेव्हा शिर्केंनी राजाराम महाराज, ताराव साहेब, त्यांचा मुलगा राजेश साहेब अशा सगळ्यांना घेऊन स्वराज्यात सुखरूप पोहोचवलं होतं आणि हे डॉक्युमेंटेड आहे असं इंद्रजित सावंत सांगतात. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे अकबराचे रायगडाच्या पायथ्याला येणे. अकबर घाबरून रायगडाच्या पायथ्याला छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे येतो यालाही कसलाच पुरावा नाही असं ते म्हणतात.
अनेक चुकीच्या गोष्टी चित्रपट, पुस्तके, बखरी व इतर माध्यमातून पेरल्या जात आहेत, याकडे ते लक्ष वेधतात. पुढे ते असंही म्हणतात की चित्रपटाने जरी संभाजी महाराजांना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवलं असलं तरी अनेक ठिकाणी जुन्या इतिहासाचे संदर्भ वापरलेले आहेत. म्हणजे अनेकदा इतिहास नव्याने शोधला जातो व ते संदर्भ व जुने संदर्भ या जी नवी माहिती निघत असते ती न दाखवता जुन्या माहितीच्या आधारेच सिनेमातील काही सीन्स बनवले आहेत, असं इंद्रजित सावंत म्हणतात. अर्थात हे सगळं असं असलं तरी छत्रपती संभाजी राजेंचा इतिहास हा ज्या चुकीच्या पद्धतीने पूर्वीच्या लोकांनी ते रंगेल होते, ते रगील होते तसा मांडला होता, तो तसा न दाखवता त्यांना ज्या पद्धतीने लोकांसमोर आणलंय तेही अगदी योग्यच आहे. आणि सिनेमाच्या दृष्टीने राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर संभाजीराजे पोहोचल्याचं देखील ते सांगतात. यासोबत पोर्तुगीजांची धर्मांधता संभाजीराजेंनी कशी मोडून काढली होती हे सुद्धा जर दाखवलं असतं तर आणखीन चांगलं झालं असतं. त्यांचं अजून एक दुसरं कार्य लोकांसमोर आलं असतं, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. तर मंडळी, छावा सिनेमामध्ये काय दाखवलंय, त्याच्यातला इतिहास कितपत योग्य कितपत अयोग्य हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला समोर मांडलं. अर्थात इतिहास म्हणलं की मतमतांतरही होतच असतात, पण तुमचं यावर मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा आणि आमच्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.